शिलीदाराला बाळ गोपाळाला, चल. शिलीदाराला बाळ गोपाळाला गिरी बाळाला य राजाला य.
हे आमच्या सांडगेवाडी गावचे असलेले कष्टाळू असे शेतकरी आहेत, श्री तानाजी रंगराव शिंदे पाटील यांच्याबद्दल आपण आता थोडक्यात म्हणजे मुलाखत घ्यायची आहे. त्यांचं लहानपण कसं गेलं किंवा आता काळ कसा आहे, ही सगळी माहिती मी त्यांच्याकडून बदलून घेणार आहे. आणि आपण आमच्या मातीतली माणसं या यूट्यूब चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
तानाजी रंगराव शिंदे पाटील.
मग मला म्हणायचं आहे की तुम्ही शेतीचा नाद तुम्हाला कधीपासून लागला?
कसं होतं, लहानपणीच शाळेला एवढं काय महत्त्व नव्हतं.
बर.
आणि आईवडिलांनी नाव शाळेत घातलं, पण आम्ही शाळेतलेच नसायचंच.
बर. बर.
आमच्या चुलत्याची मोठ असायची, त्या मोठंवर जायचं, ते मोठं हाणायचे.
मग तुम्ही मोठं हाटलेलं आहे पूर्वी?
हो हो.
आज तुमचं वय किती आहे?
आत्ता माझं वय 76 आहे की.
76.
हं.
मग तुम्ही मोठोवर असं ते पांडवता त्या ते हे जे सुरवशीचे सुरवशी पांडवता त्या ते मोठं हाणे जायचे, त्यांच्याबरोबर तुम्ही जात होता?
हां. हां. हो, त्यांच्याबरोबर जात.
मग त्यावेळेला ती मोठोली गाणी काय असायची, काय आठवते का?
मोठवरली गाणी असायची की.
म्हणून दाखवा की एखादं.
हां. शिलेदाराला बाळ गोपाळाला शिलीदाराला सर्जा राजाला सर्जा राजाला अय, अय, अय.
म्हणजे असं मोठं त्या मोठ चालू असताना ती गाणी म्हणायचं तुम्ही.
हां. हां. गाणी म्हणत होतो.
आणि ती गाणी म्हणत म्हणत पाटानं पाणी सगळं जाऊन असं शेतमाळा फुलत होता, पिकत होता.
हां. होय. होय.
मग ह्यो ना तुम्हाला का लहानपणापासूनच लागला?
हो, लहानपणापासून.
मग शाळा कितीपर्यंत झाली?
चौथीपर्यंत शाळा झाली.
बर.
पुन्हा शाळेतनं सोडून एक वर्ष मसर राखली.
बर.
मसर राखली पण
मन काय रमना?
हां, रमना.
बर.
आणि जास्त करून बैलावरच ध्यान हो.
बर.
काय कुणाची बी बैल असली तरी त्यांच्या बैलाबरोबर जायचं.
बर.
त्यांची गाडी हाणू लागायचं, पुन्हा काय आवत असलं तर हाणू लागायचं.
हो, वैरण काडी आणू लागायचं.
हां, वैरण काडी आणू लागायचं.
बर बर.
मग पुन्हा मी माझी मला बैल घेतली.
बर.
आणि त्यातनं माझं पेरताना कुरीवर
बर.
हात पुरत नव्हतं, म्हणजे उंची कमी पडत होती.
बर, बर. हां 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 हां.
मी कुरी आखडून घेऊन दिंडा उभा राहून पुन्हा मी पेरत होतो.
हां. वा वा वा. म्हणजे एवढा तुम्हाला एवढी तुम्हाला शेतीची किंवा बैलाची आवड होती.
म्हणजे अशी हां. हां, आवड लागली.
मग आता मला काय म्हणायचं आहे, पूर्वीची शेती करण्याची पद्धत होती ती कशी होती?
ती बैल मस्त 10 बैल, 8 बैल, 12 बैल.
पहिलं बैल कशी किती असायची? 12 बैला नांगूर.
नांगर असायचा. मग किर्लोस्कर 9 नंबरी नांगर घालायचा.
बर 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 बर.
पहाटेचं उठायचं, वैरण घालायची, जोगवायची आणि कोंबडा कोंबडा वरडताना वावरात नांगर म्हणत होतो आम्ही.
पहाटे किती वाजता नांगरा येत होता? पुन्हा किती 10-11 वाजता?
हां, 10-11ला सोडणार.
पुन्हा शिदोरी आपली आणलेली खायची, पुन्हा विश्रांती द्यायची बैलांना, पुन्हा दुसऱ्या दिवशी आणि
होय. होय. हां, बैलासनी पण आणि दुसरी दिवशी तसंच.
मग आता हे करत असताना आता कसं झालं या भाऊ की आता यांत्रिक युग आलं या.
हां. होय.
पूर्वीची आता बैल आता राहिली ती का?
नाही, नाही, नाही.
मग आता गावात पहिली बैल किती होती?
आता अहो एक घरट्याड बैल होती, चार चार बैल.
बैलगाडी असायची.
बैल गाड्या असायच्या.
मग आता हे ट्रॅक्टरचं युग आलं, यांत्रिक युग आलं या.
होय.
मग यांत्रिक युगाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणजे पूर्वीची शेती आणि आताची शेतीमध्ये तुम्हाला काय वाटते?
नाही, कसं आहे माहिती आहे का, पहिली जे कडाकोरा काढत होती, सगळं रान पाक स्वच्छ होत होतं बैलानं.
हां, बैलानं.
तसं आता ट्रॅक्टरनं होत नाही. आता ट्रॅक्टरचं चाक हातभर आहे का नाही, तेवढी जागा राहतेच.
हां, बरोबर आहे. ती पुन्हा खांदून घ्यायला लागते.
हां, खांदून काढायची.
हां, म्हणजे ती डबल ॲप होते पुन्हा.
डबल व्याप.
म्हणजे आता जर ती पूर्वीचा दिवस जर आठवलं तर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, नाही. पूर्वीच्या दिवसासारखं आता जर आठवायचं म्हटलं तर आता ती आपल्या म्हणजे हृदयाला ते हे होईना.
बरोबर, ते दिवस येणारच नाही ते आता.
म्हणजे हां, येणारच नाही ते आता.
हां, आणि आता बैलच बघायला मिळते ती का अशी?
नाही, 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 नाही. बैल बघायचं.
आता गावात आपल्या आपल्या गावात आता बैल किती राहिली ती?
अहो, किती एक दोन दोन जोडी आहे त्या.
बरोबर बरोबर.
हां.
मग आता ही जर बघितलं चित्र तुम्हाला तर तुम्हाला काय वाटते?
हां. ही आता म्हणजे बैल पाहिजे ती.
हां,
बैल चार चार होती तर मी म्हणतो दोन दोन तरी असावी ती.
बरोबर आहे.
काय?
मग हे आठवलं म्हणजे तुम्हाला तुमचं अंतःकरण अगदी.
पण आता हो, अंतःकरण असं भरून येते.
बरोबर बरोबर.
डोळ्यातनं टिप्प पडते ती.
म्हणजे तुम्ही एवढं तुम्ही एकनिष्ठ होऊन शेती केली किंवा बैलावर एवढा जीव लावला, आता बैल बघायला मिळणार ती तुमची बी काय कालानं तुमची सुद्धा बैल निघून गेली, त्यामुळे ती मग अंतःकरण भरून येते.
होय. हां. होय. होय.
एका शेतकऱ्याचं अंतःकरण भरून याचं काय वेळ लागत नाही.
होय. होय. होय.
तर आता मला असं म्हणायचं आहे की मग पूर्वीचे दिवस येतील का नाही येणार?
आता येणं अवघड आहे हो.
हं,
आता कसं झालंय, सगळे माणूस पैशाच्या पाठीमागच लागले.
बरोबर आहे.
अवजारानं आपलं ट्रॅक्टरनं हेनं मेहनती करून घेतंय. काय?
आता असं म्हणायचं आहे मला की देशी गाईकडं म्हणजे गाईचा सांभाळ करून त्यापासून खोंड तयार करून ते जतन केला तर पुढची पिढी आणि भविष्यात.
हां. हो ना, हो. हां. भविष्यात ह्यात येईल.
हां, बरोबर
आणि कसं आहे, घरटी एक दोन गाई पाहिजेच.
बरोबर आहे.
देशी गाई.
बरोबर आहे.
म्हणजे बैल विकत घ्यायचं काही काम नाही. मी माझ्या ह्याच्यात बैल विकतचा बैल घेतला नाही.
काय काम नाही. हा, घर.
घरचीच बैल तयार केली.
बरोबर
हां, आणि त्याच बैलावर नाही, अजून सुद्धा माझ्याकडे आत्ता गाय आहे. तिला खोंड होतोय. काय?
वा. वा वा वा.
पण माझं आता वय जास्त झाल्यामुळं मला काय आता ती पेलत नाही.
हां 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 अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. आता वयाच्या मानानं तुमचं आता पूर्वी तुम्ही केलेलं आहे भरपूर शेती, संपूर्ण गावानं बघितल्या, आम्ही बघितल्या.
हां, हां.
खरोखर म्हणजे इतकं म्हणजे समाधान वाटलं बरं का तुमच्या शेतात आलो. आता शेतामध्ये आलेलो आहे आणि तुमचा शेत मला बघितला. तुम्ही अजून रानाला पाणी पाजताय. आता बघितलं गव्हाला पाणी पाजताना मला खरोखर आनंद झाला. आणि म्हणून माझं मन राहिलं नाही, म्हणताना म्हटलं तुम्हाला जरा कॅमेराबद्ध करावं म्हणून या ठिकाणी आलो. तर आता ही व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर टाकणार आहे. तर तुम्ही पुढच्या पिढीला काय संदेश देणार आहे?
नाही, कसं आहे, पुढच्या पिढीनं सुद्धा ह्यात जर मार्ग घेऊन बघावं. काय गाय पाळायची, गायला खोंड होईल, खोंड झाल्यानंतर आपला तो बैल तयार झाला, घरची झाली, शेती सरळी होती या.
घरची आपली झाली. बरोबर आहे.
ती लक्षात आणलं पाहिजे.
बरोबर आहे. मग खरोखर म्हणजे तुम्ही आमच्याशी बोलला, हा खूप खूप आनंद झाला, समाधान वाटलं. याबद्दल मी आमच्या मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो. आणि सर्व रसिक प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे की आपण जर आमच्या मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही नम्र विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.